सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी रविवारी मॉर्निंग वॉक करत नागरिकांशी संवाद साधला.
भाजपचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार राम सातपुते यांनी वैयक्तिक गाठीभेटींवर भर दिला असून रविवारी त्यांनी साखरपेठ येथील विणकरबाग आणि आद्यकवी महर्षी वाल्मिकी उद्यान इथं मॉर्निंग वॉक करत नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक संजय कोळी, राजकुमार पाटील, चन्नवीर चिट्टे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीनं आमदार राम सातपुते यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना आमदार राम सातपुते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशात सुशासन आणलं असून त्यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
येत्या काळामध्ये सोलापूरच्या विकासासाठी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सोबत सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये काम करू आणि जे काही राहिलेले प्रश्न आहे ते आपण सोडवू. इथं उद्योग आले पाहिजे, इथल्या युवकांना इथं काम भेटलं पाहिजे. विमानतळ सुरू झालं की भविष्यामध्ये इथं IT park आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. इथल्या युवकांना रोजगार भेटला पाहिजे, इथं टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे, गारमेंट पार्क चांगलं झालं पाहिजे. सोलापूरच्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्याला चांगलं एक नॅशनल लेवलचं एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी झालं पाहिजे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने सोलापूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून आपण सर्व मिळून काम करूया आणि आपल्या सोलापूरला एक चांगलं शहर, सोलापूरला एक विकसित शहर म्हणून भविष्यामध्ये काम करण्यासाठी आपण संधी द्यावी एवढीच विनंती करतो. आणि
आज या वाल्मिकी उद्यानमध्ये एक सकाळी एक फिरण्याकरता या ठिकाणी मॉर्निंग ग्रुपचे सदस्य या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून त्यांना भेटण्याचा सुद्धा योग आज रामभाऊ सातपुते यांना आलेला आहे. त्यांच्याबरोबर वाल्मिकी उद्यानमध्ये काही अडचणी या ठिकाणी होते ते सुद्धा त्यांच्या कानावर घालण्यात आलं. माननीय विजयकुमार देशमुख मालकांनी निवडणूक झाल्यानंतर इथले जे काही समस्या असेल ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया असं म्हणून आज या ठिकाणी रामभाऊ सातपुते येऊन मॉर्निंग वॉक केलेला आहे या ठिकाणी.